विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण इयत्ता सहावीच्या जनरल सायन्समधील पहिला चॅप्टर पाहत आहोत. त्यामध्ये त्या चॅप्टरचं जे नाव आहे ते म्हणजे Natural Resources, मग त्यामध्ये एअर, वॉटर अँड लँड. तर मागच्या दोन तासामध्ये आपण एअर आणि वॉटरविषयी अभ्यासलेलं आहे. आजच्या तासामध्ये आपण लँड पाहणार आहोत. Okay, so now we'll go ahead and see what is land. तर लँड काय आहे हे आपण आजच्या तासामध्ये पाहणार आहोत. आपण पॉईंट टू पॉईंट आतापर्यंत पाहत आलेलो आहोत आणि आजही पुढे जात आहोत तशाच पद्धतीने. लँड म्हणजे आपल्याला माहिती आहे की लँड हे जमिनीला म्हटलं जातं. लँड म्हणजे काय असते? एक प्रकारची जमीन. Land is seen in form of stones, soil, big rocks. Land ही कशा कशाच्या स्वरूपात पाहायला मिळते? आपल्याला स्टोनमध्ये पाहायला मिळतात, सॉईल असते, मातीमध्ये मोठे मोठे जे खडकं असतात, हे सगळे हे लँडचेच हे स्वरूप आहे. It is not flat everywhere. जमीन ही सगळीकडे काही सपाट नसते, वर खाली होऊ शकते. It is hilly in some places and flat in others. काही ठिकाणी ती उंच डोंगरासारखी पाहायला मिळेल, तर काही ठिकाणी ती फ्लॅट असते, सपाट असते. All terrestrial animals including man live on land. जे समजा आपल्याला सांगता येतं जे भूचर प्राणी आहेत, जमिनीवर राहणारे जे प्राणी आहेत, त्यामध्ये माणूस देखील समावेश जर केला तर हे सगळे आपण लँडवरती राहत आहोत. Some terrestrials dig burrow burrows in the ground for shelter. जर काही टेरेस्ट्रियल ॲनिमल्स पाहिले म्हणजे याच्यामध्ये काही हे काय करतात, बिळं खोदण्याचं काम करतात ग्राउंडमध्ये, शेल्टर म्हणजे त्यांच्या निवाऱ्यासाठी. मग त्यामध्ये आपल्याला आपल्याला माहिती आहेत की बिळं खा खोदणारे, जसं ससा बीळ बनवतो, हे अशा पद्धतीनं आपण जर रॅट पाहिला, होल तयार करतो उंदीर, हे असे जे प्राणी असतात हे टेरेस्ट्रियल आहेत आणि हे देखील जमिनीमध्येच राहतात. बघा, this means that they use land for fulfilling their need. ते काय करतात, स्वतःची गरज भागण्यासाठी ती गरज जमिनीच्या माध्यमातून आपली स्वतःची गरज पूर्ण करत असतात. We also use land for farming and for building houses and roads. आपण शेती करण्यासाठी जमिनीचा वापर करतो, घर बांधण्यासाठी करतो अँड रोड्स म्हणजे रस्ते तयार करण्यासाठी करतो. We make use of plants and animals in the forest. आपण प्लांट्सचा आणि ॲनिमलचा वापर कशामध्ये? In the forest that grow on land. म्हणजे जे की जमिनीवर वाढलेले जे काही प्लांट्स अँड ॲनिमल्स असतात जंगलातील, यांचा देखील आपण वापर करत असतो. The minerals, crude oil and natural gas obtained from the la earth or land are very important for us. It means that the land is important resource. हा खूप महत्त्वाचा रिसोर्स आहे असं देखील आपल्याला सांगता येत असतं. तर या ठिकाणी आपल्याला पुढे जायचं आहे आणि मग पुढे जाऊन बघूयात की नेमकं काय काय आहे. तर बघूयात मग आता पुढे. या ठिकाणी एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. ही ॲक्टिव्हिटी जर आपण पाहिली तर layers of the mixtures in the bottle. मग इथं बघूयात मग एक काय काय आहे. तर या ठिकाणी एक बॉटल घेतलेली आहे आणि मग त्यावरून आपल्याला लक्षात येत आहे की कशा पद्धतीनं land on the earth look likes this. बघा, यामध्ये आपल्याला सांगता येतं की जी लँड आहे ती या पद्धतीनं पाहायला मिळत असते. बघा, या ठिकाणी जमिनीचे जे लेअर आहेत हे लेयर्स या पद्धतीनं पाहायला मिळतात. एका बॉटलमध्ये आपण हे पाहू शकतो. या ठिकाणी बिग स्टोन्स, मोठे मोठे दगड असतात, small stones, sand, soil and dry leaves. तर हे अशा पद्धतीने हे जमिनीचे थर आहेत. सेम याच पद्धतीनं the land बघा इथं या ठिकाणी the land on earth looks like this. या पद्धतीनंच लँड आपल्याला पाहायला मिळते. If a pipeline is being laid in your neighbourhood, observe carefully the pits dug for this purpose. म्हणजे जर आपण पाहिलं जर कधीतरी पाईपलाईनसाठी जर कधी खांदण्यात आलं तर तुमच्या तुम्हाला हे जमिनीमध्ये हे असे काही लेअर पाहायला मिळतात. मग हे लेअर करण्यासाठी आपल्याला एक ॲक्टिव्हिटी या ठिकाणी दिलेली आहे. तर ही ॲक्टिव्हिटी आपण या ठिकाणी बघूयाच बघू शकतो. या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे take a transparent transparent plastic bottle. एक प्लास्टिक बॉटल घ्या, a handful of soil, some stones and some dry leaves and water. तर हे या ठिकाणी ह्या वस्तू आपल्याला घ्यायच्यात. Cut off the upper tapering part of the bottle, याचा वरचा भाग काढून टाकायचा आहे आणि मग put the rest of the materials in the lower part and add water. जे काही मटेरियल्स आहे पूर्ण, तर ते मटेरियल काय करायचं आहे, लोअर पार्टला टाका आणि वॉटर त्याच्यात ॲड करा. Stir the mixture thoroughly, पूर्ण मिक्सचर काय करायचं, हलवायचं आहे अँड पुट it aside, त्याला बाजूला राहू द्यायचं आहे. Observe it it the next day and answer. दुसऱ्या दिवशी याचं ऑब्झर्वेशन करा आणि मग उत्तर द्या. म्हणजे काय सांगितले मग, how does the mixture in the bottle look now? कसं दिसेल? तर ते या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळेल. बघा, म्हणजे इथं बिग स्टोन्स असतील ते बुडाला जातील, स्मॉल स्टोन त्याच्यावरती येतील, सँड पार्टिकल्स असतील तर ते काय होतील, या थर्ड लेवल लेअरला पाहायला मिळतील. नंतर सॉइलचा लेअर आहे, नंतर ड्राय लिव्ज हे आपल्याला पाहायला मिळेल. Do you see layers in it? Yes. What is seen in the different layers from top to bottom? तर काय पाहायला मिळेल जे आपण आता पाहिलेलं आहे, जे मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की काय पाहायला मिळेल, कसं पाहायला मिळेल. तर ठीक आहे, तर या ठिकाणी आता आपण पुढे जाऊयात. मग या ठिकाणी आपण आता पाहिलेलं आहे की खड्डा जर जेव्हा आपण खांदू, ज्यावेळेला पाईपलाईन वगैरे करायचे हा विषय मी सांगत होतो, तर त्यामध्ये आपल्याला हे अशा पद्धतीने जे काही लेयर्स पाहायला मिळतात. You will see some layers under the land surface as shown in com accompanying figure. तर याच्यामध्ये जमिनीत सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचे लेअर ज्यावेळेला पाईपलाईन आपण खांदू त्यावेळेला असे लेअर पाहायला मिळतील. तो फर्स्ट आणि बॉटमचा लेअर असेल तो बेडरॉक असेल. नंबर सेकंड त्याच्या वरचा जर लेअर घेतला तर तो layer of soil and small rocks, immature soil हा थर्ड आहे, त्यानंतर सॉईल आहे आणि आफ्टर that जो शेवटचा वरचा लेअर असेल तर तो ह्युमस असतो. मग if the land has mature soil, the topmost layer is formed by the decomposition of the remains of the plants and animal. This layer is called the humus, जे मी आता तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. मग ह्युमस काय आहे? तो प्लांट्स आणि ॲनिमल्स हे ज्या त्यांचं डिकम्पोजिशन झाल्यानंतर जे रिमेन्स शिल्लक राहतं तो वरच्या टॉपमोस्ट सॉईलमध्ये येऊन पाहत पडतं. तर मग त्या लेअरला आपण थोडक्यात म्हणत असतो ह्युमस म्हणत असतो. बघा, it is usually found in dense forest. जे घनदाट जंगल असतात तिकडे आपल्याला हे त्याच्यात पाहायला मिळतात. The land below this is full of sand, soil, small stones, worms and insects. तर आळ्या आणि कीटक देखील आपल्याला त्या लँडमध्ये पाहायला मिळतात. मग या ठिकाणी soil and pieces of bedrock are found below this layer of land. मग लँडच्या या लेअर नंतर आपल्याला काय पाहायला मिळतात की सॉईल पाहायला मिळेल आणि जे पीसेस असतात बेडरॉकचे तर ते बेडरॉकचे जे काही तुकडे असतात ते देखील पाहायला मिळतात. This soil is immature. मग ती जी सॉईल असते ती इमॅच्युअर सॉईल असते. Further below this layer of layer the proportion of soil decreases. आता सॉईलचं प्रपोर्शन या ठिकाणी आता खाली खाली कमी कमी होत जातं and that of rock increases. आणि मग रॉकचं प्रमाण इकडं वाढत जातं. मग या लेअरला आपण म्हणत असतो लेअर ऑफ बेडरॉक. त्याला बेडरॉकचा लेअर आपण म्हणत असतो. The main minerals in the soil are derived from these rocks. जे जमिनीमधले जे खनिज असतात हे खनिज याच रॉक्सपासून तयार होत असतात. That is why, म्हणून तर मग soil in different regions is different. आणि जे सॉईल आहे वेगवेगळ्या रिजन्समधली, तर ती काय आहे? डिफरंट असते. ही प्रत्येकाची आपल्याला सांगता येत असते की म्हणजे ज्या ठिकाण बदललं की जमिनीची सगळ्याच बाबतीत तिचे गुणधर्म सुद्धा चेंज होत असतात. म्हणून मग the colour and the texture of soil are both determined by the bedrock. म्हणजे जमिनीचा रंग म्हणा किंवा जमिनीचं जे टेक्स्चर आहे हे कशावर ठरलेलं असतं किंवा हे कशावरून म्हणजे डिपेंड कशावर डिपेंड असेल, तर ते बेडरॉकवर डिपेंड असतं, हे आपल्याला समजलं पाहिजे. त्यानंतर पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे फॉर्मेशन ऑफ सॉईल. आता सॉईल फॉर्मेशन कसे आहे किंवा काय आहे मग, हे आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. बघूयात मग the process of soil formation काय आहे. तर the soil on land is formed by a natural process. जमीन तयार म्हणजे आपण माती म्हणतो, थोडक्यात माती तयार होण्यासाठी ही एक नॅचरल प्रोसेस आहे. The abiotic components, आता कंपोनंट्सचे दोन प्रकार असतात, बायोटिक अँड अबायोटिक. बायोटिक म्हणजे ज्याच्यात जीव किंवा स हे असतात, अबायोटिक म्हणजे सजीवांना लागतात परंतु ते त्यांच्यात जीव नसतो, हे लक्षात राहू द्यायचं आहे. मग अबायोटिक कंपोनंट जे आहेत सॉइलचे हे कुठून येतात, तर हे supplied through the weathering of the bedrock. Bed bedrock काय होत असतात, त्याची वेदरिंग होते, झीज होत असते. आणि मग वेदरिंग कशामुळे होत असेल, due to the heat, due to the cold and water of the of the sun, wind and rain respective respectively. म्हणजे मग हीट कशामुळे होईल, सनमुळे. कोल्ड कशामुळे होईल, विंडमुळे. आणि वॉटर कधी, वॉटरने झीज कशामुळे होईल, पावसाच्या वॉटरनं. मग the bedrock breaks down into pieces. मग मोठे मोठे खडकाचं रूपांतर छोट्या छोट्या तुकड्यामध्ये होतं. मग stone, sand and soil are formed from these pieces. मग यांच्यापासून मग स्टोन्स तयार होतात, सँड तयार होते, सॉइल तयार होते. आणि मग microbes, worms and insects are found among them. मग यांच्यामध्ये हे हे आपल्याला पाहायला मिळतात. मग मायक्रोब्स आहेत म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझम्स, वर्म्स छोट्या छोट्या आळ्या असतात, इन्सेक्ट्स कीटक पाहायला मिळतात. रॉडंट्स लाईक माईस म्हणजे जे कृदंत म्हणजे ज्यांचे दात असे सुळे दात असतात असे माईस आहे, कुरतडणारे प्राणी म्हणू आपण त्यांना, त्यांना रॉडंट्स म्हणत असतो. मग ते माईस आहे मग किंवा रॅट्स असतात, हे देखील आपल्याला या, या म्हणजे या आपल्याला सॉइलमध्ये पाहायला मिळत असतात. The roots of trees growing on the land also help weathering of rocks. म्हणजे हे जे रूट्स असतात ह्या ट्रीजचे, तर आपण पाहिलं तर ते देखील या म्हणजे त्यांचे त्यांच्या on the land also help weathering. ह्यांच्यामुळे देखील म्हणजे ह्या मुळांमुळे सुद्धा काय होत असतं तर रॉक्सची वेदरिंग होते. मग इथं बघा, हा खूप महत्त्वाचा भाग आहे. The process of soil formation is slow and continuous. म्हणजे जमीन किंवा माती आपण म्हणतो हे तयार होण्यासाठी ही एक स्लो आणि कंटिन्यू प्रोसेस आहे. It takes about a thousand years of for a two point five centimeter thick layer. म्हणजे बघा, जमिनीचा अडीच सेंटीमीटर जर थर तयार करायचा असेल तर त्यासाठी हजारो वर्ष लागतात. आणि म्हणून मग soil can get destroy in a short period due to floods, storms and human activities such as mining. आणि मग आपण सॉईल इरोजन म्हणत असतो त्याला. मग ह्या अशा गोष्टीमुळे होऊ शकतात, फ्लडमुळे होऊ शकतं, स्टॉर्म्समुळे, मानवी काही कृत्य असतात, म्हणजे जसे खनिज खाणकाम करणे. That is why necessary to conserve soil and to prevent the erosion of land. आणि मग यामुळे काय होत असतं की जमिनीचं जी म्हणजे मातीची कन्झर्वेशन करणं, त्यांचं संवर्धन करणं आणि सॉईलचं जमीन ही जमिनीची धूप होण्यापासून वाचवणं. The best remedy for this is to increase the green cover of the land. म्हणजेच काय करायचे, झाडे लावा, हे काम महत्वाचं आहे. Erosion of land is reduced if grass, trees and bushes are grown in it. म्हणजे ज्या वेळेला ब्रश सॉरी इरोजन करणं हे कधी कमी होईल तर हे ग्रास किंवा ट्रीज जर आपण जेवढं जास्तीत जास्त लावू तेव्हा. मग बघा, obtain specimens of soil from various places in your surroundings such as in as your own yard, garden, hills, river banks, fields and rocky ground. Note the differences in the specimens with respect respect to color, feel, texture and the size of the particles. हे तुम्ही बघू शकता. आणि मग पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणची माती ही वेगवेगळी असते. आता इथे या ठिकाणी ह्युमस विषयी थोडंसं दिलेलं आहे, ते पाहूयात. Humus is the layer formed on the soil due to the composition of dead plants and animals by microbes. बघा, मग मायक्रोब्स, ह्युमस असा एक जमिनीचा थर आहे किंवा मातीचा थर आहे जो की तयार झालेला असतो. कशामुळे? डिकम्पोजिशन झालेलं असतं, विघटन झालेलं असतं डेड प्लांट्स अँड ॲनिमल्सचं. मग हे कोण करतं? हे मायक्रोब्स करतं. त्यावेळेला त्याची माती तयार होते, ती जी सुपीक माती असते ती ह्युमस असतं. Humus supplies nutrients to the soil. सॉईलमध्ये nutrients सॉईलला पुरवण्याचं काम करतं. Humus is also important for aerating the soil. म्हणजे जमिनीला मातीमध्ये हवा खेळती ठेवण्याचं काम देखील करत असतं. फॉर होल्डिंग वॉटर, पाणी धरून ठेवायचं काम करतं मातीमध्ये. The proportion of humus is in the upper layer of good fertile soil is about thirty three percent to fifty percent. म्हणजे चांगली माती, सुपीक माती जी असेल तिच्यामध्ये जर ह्युमसचं प्रमाण पाहिलं तर ते तेहतीस ते पन्नास टक्क्यापर्यंत पाहायला मिळतं. What are the constituents of soil आपण पाहिलेलं आहे. आणि मग classify them as a biotic and abiotic. जे सजीव असतील ते थोडक्यात बायो बाय बायोटिक असतात आणि जे निर्जीव असतील ते अबायोटिक असतात. मग सजीव बायोटिक, निर्जीव अबायोटिक हे लक्षात ठेवायचं आहे. मग या ठिकाणी पुढे आपल्याला सांगितलेलं आहे आणखी, forest on land got buried underground due to the great upheavals that took place on the earth many ages ago. म्हणजे खूप वर्षापूर्वी. After that the process of formation of fossil fuels from the remains of living things took place underground. म्हणजे जमीन हे जीवाश्म इंधने तयार होण्यासाठी खूप दिवस लागत असतात. आणि मग जे समजा त्याच्यापासूनच हे नंतर आपल्याला सांगता येतं हे फॉसिल फ्युल्स तयार होतात. जसं की आपल्याला सांगता येतं petrol, diesel, kerosene, paraffin and other useful materials like tar and wax हे देखील फॉसिल फ्युलपासून तयार होत असतात. मग ह्या सगळ्या मटेरियल्सला आपण एकंदरीत क्रूड ऑइल असं म्हणत असतो. Living things use land, water and air available on earth, so does the man. म्हणजे माणूस जसा वापर करतो जमिनीचा किंवा पाण्याचा, हवेचा, तसेच लिव्हिंग थिंग्स सगळेच करत असतात. हाऊएव्हर the portions, हे मात्र त्यांचे कसे असतात प्रत्येकाचं, the portions of these resources that are actually put to use are very small as compared to the whole earth. म्हणजे पृथ्वीचं जर पाहिलं तर त्याच्यात खूप कमी प्रमाणात आपल्याला सांगता येतं त्याचा यूज होत असतो. मग बघा, लँड ही ट्वेंटी नाईन पर्सेंट आहे, ऑक्सिजन ट्वेंटी वन पर्सेंट आहे, पोटेबल वॉटर पिण्याचं पाणी हे झिरो पॉईंट थ्री पर्सेंट आहे. Even in these small proportions, किती छोटं वाटत असलं तरीसुद्धा हे पृथ्वीच्या जी काही जर पूर्ण पाहिलं तर ते खूप भरपूर मोठं असतं. म्हणून मग सफिशियंट आहे हे ऑल लिव्हिंग थिंग्ससाठी. तर मग it is very necessary for man to control his greed. माणसानं त्याचा लोभ सोडला पाहिजे. आणि मग आपल्याला सरळ सरळ सांगता येतं, he must use this these resources judiciously with the awareness that they are meant for all other living things, not just for mankind. म्हणजे सगळ्याच माणसानं ही याची भूक सोडली पाहिजे, त्याचा लोभीपणा सोडला पाहिजे. इतर माणसाला जसा अधिकार आहे जगण्याचा, तसाच इतर प्राण्यांना सुद्धा पृथ्वीवर जगण्याचा अधिकार आहे, त्यांना सुद्धा याचा वापर व्हायला पाहिजे. मग आता या ठिकाणी एक इन्स्टिट्यूट्स ॲट वर्कमध्ये आपण I am D कशाला म्हणायचं, तर I M D India mete meteorological department, लक्षात राहू द्यायच्या. Meteorological department was establish in nine eighteen seventy five for studying the weather. म्हणजे अठराशे पंच्याहत्तरमध्ये त्याचं त्याची स्थापना झालेली आहे की जे हवामान आहे इंडियन सबकंटिनेंटचं, म्हणजे भारतीय जे उपखंड आहेत किंवा उपघटक आहेत त्याच्यामध्ये आपल्या उप म्हणजे आपण त्याला.
याचा अभ्यास करण्यासाठी, म्हणजे हवामानाचा अभ्यास करण्यासाठी हे इन्स्टिट्यूट उभा करण्यात आलेलं आहे. The main function of this institute is to observe the weather and to make weather forecast. हवामानाचा अंदाज देणं आणि हवामानाविषयी हवामानाचं निरीक्षण करणं हे त्याचं मुख्य फंक्शन आहे. This institute also conducts research related to changes in weather and makes forecast about rain studies and developments related to global warming. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगतो, याचं आणखी काम म्हणजे थोडक्यात हवामानासंदर्भात काही बदल असतील त्याच्यावर रिसर्च करणं, हवामानाचे अंदाज देणं, पावसाच्या संदर्भात जे अंदाज असतात ते अंदाज देणं आणि मग त्यासोबतच जे काही ग्लोबल वॉर्मिंगच्या संदर्भात जे अभ्यास किंवा जी प्रगती आहे, विकास होतोय, तर त्याच्या संदर्भात देखील रिसर्च करणं हे या इन्स्टिट्यूटचं काम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण या चॅप्टरमध्ये पाहिलेलं आहे. सुरुवातीला जे एलिमेंट्स अवेलेबल असतात नेचरमध्ये, हे फुलफिल करतात सर्व लिव्हिंग थिंग्सची ज्या गरजा असतात, त्यांच्या बेसिक नीड्स, तर अशांना आपण Natural Resources म्हणतो. तीन हे प्रमुख Natural Resources आपण पाहिलेले आहेत, air, water and land. Soil हे both biotic and abiotic constituents असतात. त्यामध्ये मग constituents of air such as nitrogen, oxygen, carbon dioxide, inert gases, water vapours, dust particles हे देखील एअरचे कंपोनंट्स आहेत. त्यानंतर ओझोन लेअर हा प्रोटेक्टिव्ह शेल आहे. सोळा सप्टेंबर आपण पाहिलेला आहे ओझोन प्रोटेक्शन डे. त्यानंतर natural resources should be used carefully, sparingly. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण थांबूयात. पुढचा भाग आपण घेऊन येऊयात एका पुढच्या नवीन तासासोबत. तर पुढच्या चॅप्टरमध्ये आपण पाहूयात. तर या ठिकाणी थांबूयात मग. Thank you so much.